आष्टी तालुक्यातील खुंटेफळ येथील लोकमान्य विद्यालयातील सन दोन हजार दहा अकरा बॅच मधील विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा आयोजित करून चौदा वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा देऊन एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण करून अतिशय आनंदात सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी एकत्र येऊन हा स्नेह मेळावा जल्लोषात साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले पाचवी ते दहावी पर्यंतचे सर्व गमतीदार किस्से व शैक्षणिक जीवन कसे गेले हे आपल्या शब्दातून विद्यार्थ्यांना सांगितले व सध्या जीवन जगत असतानाचेही अनुभव त्यांनी सांगितले. सर्व विद्यार्थ्यांनी मिळून शिक्षकांचा फेटा बांधून सत्कार केला व टाळ्यांच्या गजरात गुरुजनांचे स्वागत केले. यावेळी सर्व शिक्षक म्हणाले, आतापर्यंत कोणत्याच बॅचनी असा स्नेह मेळावा कार्यक्रम आयोजित केला नाही. तुम्ही हा कार्यक्रम साजरा केला ही गोष्ट अविस्मरणीय आहे. या कार्यक्रमात आम्हा सर्व शिक्षकांना बोलवून आमचा सन्मान केला. यातून असे दिसून आले की नक्कीच तुमची बॅच सर्वगुण संपन्न आहेच. त्यानंतर पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. कडा येथून अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी सोपान पगारे.
नमस्कार. दोन हजार अकरा ही बॅच आमची दहावीची, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आज आम्ही अ, स्नेह मेळावा गेट टुगेदर ठरवला होता. असं वाटत होतं प्रत्येक वर्षी असं व्हायचं आमचं की नियोजन ठरायचं की बुवा अ, सगळे भेटू, एकत्र येऊ. तर आज जवळजवळ चौदा वर्ष झाले. चौदा वर्षानंतर आज आम्ही सगळे मित्र, वर्गमित्र इथं भेटलो. मित्रांनी परत नियोजन केलं की आपले गुरुजन वर्ग पण इथं आला पाहिजे. गुरुजन वर्ग पण इथं आला आणि एकदम चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम इथे मित्रांनी पार पाडला. एकदम अभिमान वाटला आणि असं वाटतं की असा कार्यक्रम दरवर्षी होत राहावा आणि सगळे मित्र एकत्र यावं, शिक्षक वर्ग पण एकत्र यावा. खूप भारी वाटलं.
शैक्षणिक वर्ष दोन हजार दहा आणि अकरा या वर्षातील विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या बॅचने एकत्र येऊन सस्नेह मेळावा आयोजित केला. तर लोकमान्य शिक्षण संस्थेतला माझ्या मते हा सर्वातला अति उत्कृष्ट सस्नेह मेळावा ठरलेला आहे. यापूर्वी असे मेळावे आयोजित करण्यात आले बी नाहीत. मी माझ्या बोलण्याच्या व्याख्येत सांगितलं, भाषणात सांगितलं की एक मेळावा साधारण झाला, परंतु हा मेळावा अगदी ऐतिहासिक ठरावा असाच मेळावा ठरला आहे. विद्यार्थ्यांचा सहभाग, विद्यार्थ्यांचं उत्स्फूर्त बोलणं, विद्यार्थ्यांचा या ठिकाणी येणं वा वावर, देहबोली सगळं सांगून जात होती की विद्यार्थी सगळं मनातून करत होते. असे मेळावे नेहमीच घडत राहावेच एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. तर हा मेळावा पाहून असं वाटलं की आजकालचे विद्यार्थी एकत्र येतात हेच खूप समाजासाठी प्रेरणादायी आहे. एकत्र येऊन आल्यामुळं विद्यार्थ्याच्या विचाराचे आदानप्रदान होते, विद्यार्थी एकमेकाला आपापल्या व्यवसायातील किंवा आपापल्या नातेवाईकातील किंवा आपापल्या मित्रत्वातले काही गुणदोष सांगू शकतात, विचाराची देवाणघेवाण येऊ शकतात. आणि हे पाहून सर्वस्वी आम्हाला रिटायर झाले, आम्ही त्या या ठिकाणी बहुसंख्य रिटायर झालेलीच माणसं आहेत यांना शिकवणारे. तर आम्हाला एकंदरीत आमच्याही नवजीवनात असं वाटतं की यांच्यामुळं आमचा मेळावाच भरला शिक्षकांचा. आम्ही बरेच जण बऱ्याच दिवसानंतर एकत्र आलो तर आम्हाला एकदम आनंद झालाय. कुठं असं सांगा, इतकं सांगितलं तरी चांगलं आहे, छान.
नमस्कार, भरत ढोबळे.
माझं नाव भरत बाबासाहेब ढोबळे. मी सध्या नगरमध्ये टू व्हीलर मेकॅनिकचं काम करतो.
भैया भैया
मी प्रवीण बलभीम माळके. मी एका संस्थेत ज्युनियर कॉलेजवर जॉबला आहे.
मी रघुनाथ वाडेकर, खरडगावात आपलं छोटासा अशा गावात बिझनेस आहे आणि शेती दोघं.
योगेश सुभाष गाडे, सध्या शेतीच करतो आणि उन्हाळ्यात समज कांद्याचा व्यापार करतो.
लक्ष्मण गायकवाड, जामखेड. मी पोकलेन मेरीचे याचं काम करतो.
मी आकाश बबन थोरवे, मी शेतीच करतो.
मी अविनाश भाऊसाहेब खुडे, सोलापूरवाडी. मी सध्या नगर एम I D सीमध्ये सी जी पॉवर या कंपनीमध्ये मेंटेनन्स डिपार्टमेंटला काम करतो.
मी आसिफ आलम शेख. मी नगर येथे व्यवसाय करतो, फॅब्रिकेशन.
मी ज्ञानेश्वर लक्ष्मण केळंद्रे, मी गाडी चालवतो.
स्वानंद सुनील थोरवे, जे सी बी ट्रॅक्टर आहे, आपल्या घरी शेतीमध्ये करतो.
निलेश दिलीप थोरवे, कुंडीगावचा रहिवासी आहे. मी I T पार्कमध्ये कॅब चालवतो.
मी चंद्रकांत बाळू गांगर्डे, राहणार निमगाव गांगर्डा. मी पुण्यामध्ये T C G life science pharma company आहे, तिथे रिसर्च सायंटिस्ट म्हणून कार्यरत आहे.
मी अशोक जगन्नाथ झाडे, राहणार सोलापूरवाडी. मी पुण्यामध्ये आठ वर्ष झालं बॅ कोटक बँकमध्ये ॲज अ मॅने मॅनेजर ग्रेडमध्ये काम करतो.
थोरवे. मी पुण्यामध्ये I T engineer म्हणून काम करतो ग्लोबल इंडिया कंपनी.
मी प्रवीण सुभाष थोरवे, राहणार खुंटेफळ. मी भावासोबत पाईपची एजन्सी एकत्र चालवतो.
मी वैभव सुदाम खांदवे, राहणार कुंडी. मी सध्या शेतीच करत आहे.
राहणार सुंबेवाडी. मी सध्या शेतीच करीत आहे.
नाव नाव परत सांग.
अशोक लक्ष्मण कुताळ, राहणार सुंबेवाडी.
मी संघर्ष लक्ष्मण कलांडे, राहणार पुंडी, शेती करतो.
श्रीकांत कांबळे, राहणार पुंडी, सध्या शेती करतो.
मी रवी रमेश बायकर, पुंडीचा रहिवासी आहे आणि धानोरा येथे मी एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नाही, माझी एक ट्रान्सफर रिपेअरिंग कंपनी टाकली आहे आत्ताच. सब सबस्टेशन निगडीत ती कामं करतो आम्ही ट्रान्सफॉर्मचे.
ट्रान्सफॉर्मर.
आत्ता एक दोन तारखेला उद्घाटन होतं, आत्ता व्यवसायात पडलेलो आहे सध्या.
काय टाळ्या वाजल्यात ते नाव नाही काय आलं? टाळ्याच्या बरोबर नाव.
हो हो नाही नाही रवी रमेश बायकर पुंडीचा आहे.
हा, बरं बरं बरं, हा ठीक आहे, ठीक आहे.
मी विष्णू धर्माजी काकडे, पुंडीचा असून अ, शेती करतोय सध्या.
मी तुषार दत्तात्रय थोरवे, राहणार पुंडी. सी सी टी व्ही कॅमेरे, लॅपटॉप रिपेरिंग आणि गाडीचं काम, गाडी भाड्यानं.
लॅपटॉप सीसीटीव्ही रिपेअर होते का?
हो.
की जे दहावीपर्यंत शिक्षण होतं ते खूप चांगलं होतं. दहावीला असं वाटायचं की आम्ही अकरावीला कधी जातो, कॉलेज कधी करतो, ती मजा वेगळी असती. पण आज आज असं वाटतंय ते दिवस पुन्हा आले. जी शाळेत आम्हाला शिक्षक लोक जे मारायचे किंवा उशिरा आला, पीटी मास्तर थोरं सर उशिरा आला, यामुळे जे सजा द्यायचे की बा तुम्ही वेगळ्या साईडला बसवा. तसं कॉलेजला कधी जा कधी या, कुणी काही बोलत नव्हतं. पण आज असं वाटतं ते दिवस पुन्हा यावेत किंवा खुंटेफळ, सोलापूरवाडी, बाळेवाडी आणि खरडगाव या ठिकाणी सगळे मित्र राहायचे, एकत्र यायचे, बसायचे, जे जेवण करायचं ते आज नाही. आज तुम्ही लाख रुपयाच्या हॉटेलमध्ये जर गेलात, बिल झालं तरी ते आता नको वाटतं. असं राहिला पैशांचा, तर पैसे सगळेच कमवतात, जॉबवाले कमवतात, आम्ही शेती करतो, आम्ही कमवतो. काही कारणानुसार काहींनी शिक्षण केलं, जॉब करता नाही आले, काहींच्या वेगवेगळ्या अडचणी. हे सगळं म्हणजे योग जोडण्याचं म्हणजे अशोक झाडे, प्रवीण वाळके, अमोल वाघमारे हे म्हणायचं चला आपण करू. हे बऱ्याच दिवसापासून चालू होतं. की मुली बी येणार होत्या, पण काही कारणास्तव काही मुली येऊ शकत नाहीत, त्यामुळे बाकीच्या म्हणलं चला काही येत नाहीत, आम्ही बी नाही येत. मुलं म्हणले चला आपण करू. तर आणखी बी काही दोन तीन जण नाही आले, कोणाचे काही घरगुती प्रॉब्लेम असू शकतात, त्यामुळे नाही. पण हा योग आज चौदा वर्षांनी पुन्हा आला. दोन हजार दहा अकराची बॅच होती किंवा आज सगळ्यांना भेटून खूप भारी वाटलं. काही शिक्षक काही पेपरला गेले, काही आडी अडचणी असतील त्यामुळे, पण जेवढे आले आनंद वाटला. मी सगळ्या पुंडीच्या मुलांतर्फे सर तुम्हाला नमस्कार करतो.